ताई, उपवास असेल ना? हो श्रवण दादा, माझा उपवास आहे की. बाकीच्यांना जेवण लागते. मी एक उपवास पकडू, बाकीचे सगळ्यांना जेवण करायला लागतं. तुमचा उपवास आहे का श्रवण दादा? तुम्ही पकडलाय उपवास? मेसेज अटकले का काय मग? उपवास कोणाचा नाही ते हो का? मेसेज अटकलेत बरं का. सॉरी बरं का, असंच होते. ताई, तुम्ही बोलत नाही म्हणून आम्ही आलो नाही. हो का किरण दादा? बोलते ना मी. किरण दादा, मी बोलते, असं कुठं होईल का? किरण दादा म्हणतात 11 नंबर लाईक डन. मेसेज अटकते ते बरं का. ताई, छान कलर, छान आहे कलर चॉईस, छान दिसता. हो का? बर बर. परमेश्वर, thank you. उपवास कोणाचा नाही ते किरण दादा. बर बर. भास्कर दादा आमचे काय म्हणतात? आज आमच्या इकडे दांडिया कार्यक्रम आहे, जाणार आहे काय खेळायला? भास्कर दादा, दांडिया खेळायला जावा मग. श्रवण दादा म्हणतात, फक्त पोरांची माय धरती उपवास. हो का? Thank you. Bhaskar दादा, आज कसा झाला आज तुमचा साडी सेल? भास्कर दादा, आज साडींचा सेल कसा झाला? विकल्या का नाही? धंदा बऱ्यापैकी झाला का नाही भास्कर दादा? पोरांचा बापाला काय नको वाटते द्या. श्रवण दादा, उलटे होते काय? श्रवण दादा, पोरांच्या बापांना नको वाटते उपवास. फक्त बोला पटपट, कमेंट येऊ द्या. थांबते ते बघ, माझ्या कमेंटच अशाच थांबते ते. कमेंटच थांबायला. असं बोलू नका ताई, सगळ्यांशी बोलत. विनायक दादा काय म्हणतात? असं बोलू नका ताई, सगळ्यांशी बोलतात ना. हो, मी बोलते ना विनायक दादा, काय झाले तुम्हाला? श्रवण दादा म्हणतात लाईक डन. कमेंट राहतात बरं का, कमेंटमुळे प्रॉब्लेम होते बरं का विनायक दादा. ताई खुश, ताई खुश राहा, सुखी समाधानी आनंदित राहा. Thank you किरण दादा. नांदा सख्खे भरे. ओके. परमेश्वर दादा आमचे काय बोलतात? साडीमध्ये किती सुंदर दिसतात आपण, ही महाराष्ट्राची खरी ओळख आहे. हो का? बर बर परमेश्वर दादा. किरण दादा म्हणतात येतो ताई आत्ता, बाय, जय शिवराय, भोजन करू. हो का? बर बर किरण दादा, घ्या करून. श्रवण दादा हसतात. काय झालं श्रवण दादा हसायला? अविनाश दादा हाय बोला अविनाश दादा. श्रवण दादा म्हणतात तसं नाही ताई. मग कसं आहे श्रवण दादा? भास्कर म्हणतात 10 साड्या विकल्या. गुड गुड गुड, छान छान, मस्त बरं का भास्कर दादा, ऐकायला पण छान वाटते मला पण. श्रवण सरांग ताई काय? जय भीम, जय शिवराय ताई. नमस्कार बर का. जय भीम, जय शिवराय. घटस्थापनेच्या.